नमस्कार शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाचं भरघोस उत्पादन घेण्यासाठी आपल्याला रासायनिक खताच्या मात्रा योग्य वेळी योग्य खतांच्या देणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामात पेरणीच्या वेळेस आपल्याला 10-26-26 किंवा 14-35-14 किंवा 12-32-16 किंवा 20-20-0-13 अधिक जिप्सम 80 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये पेरणीबरोबर देणं गरजेचं आहे. ही खत मात्रा आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाला नत्र आणि स्फुरद ही महत्त्वाची अन्नद्रव्ये आवश्यक असतात. त्याचबरोबर गंधक आणि कॅल्शियम ही दुय्यम अन्नद्रव्य भुईमुगासाठी द्यावी लागतात. त्यामुळं स्फुरद हे अन्नद्रव्य सिंगल सुपर फॉस्फेट खतातून देऊ शकता. भुईमुगाची पेरणी करत असताना जिप्सम आपल्याला 80 किलो प्रति एकर क्षेत्रासाठी द्यायचं आहे. त्याचबरोबर उर्वरित 80 किलो जिप्सम हे आऱ्या सुटताना द्यायचं आहे, जेणेकरून शेंगा लागण्याचं प्रमाण वाढतं आणि एकूणच उत्पादन वाढतं. शेतकरी मित्रांनो, भुईमुग हे द्विदलवर्गीय पीक असल्यानं त्याचबरोबर त्याच्या मुळावरील गाठींमुळं ते वातावरणातील नत्र वायू जमिनीत स्थिर करण्यास मदत करतं. त्यासाठी रायझोबियम या जैविक खताची बीजप्रक्रिया करण्यासाठी 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियाणं या प्रमाणात वापरण्याची शिफारस आहे. स्फुरदाची उपलब्धता वाढवण्यासाठी स्फुरद विरघळवणाऱ्या PSB खताची बीज प्रक्रिया करावी. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाला जी अन्नद्रव्य लागतात ती अन्नद्रव्य जर पाहिली तर नत्र, स्फुरद, जिप्सम, लोह, झिंक, बोरॉन या अन्नद्रव्यांची गरज भुईमुग पिकाला त्याचा जीवनक्रम पूर्ण करण्यासाठी लागते. शेतकरी मित्रांनो, आपण भुईमुग पिकाला नत्र 10 किलो, फॉस्फरस 20 किलो, जिप्सम 80 kilo, लोह 8 किलो, झिंक 8 किलो, बोरॉन 2 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये आपल्याला देण्याची विद्यापीठानं शिफारस केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, लोह ज्या जमिनीमध्ये कमी आहे अशा जमिनीत 8 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये फेरस सल्फेट द्यायचं आहे. लोहाची कमतरता दिसून आल्यास 1 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये फेरस सल्फेटची फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, झिंक कमी असलेल्या जमिनीत 8 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये झिंक सल्फेट द्यायचं आहे. त्याचबरोबर 1 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये झिंक सल्फेट फवारणीच्या माध्यमातून द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, 1 किलो आपण प्रति एकर क्षेत्रामध्ये फवारण्यासाठी घेत असतो तर आपण 15 लिटर पंपासाठी 100 ग्रॅम झिंक सल्फेट याचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाला बोरॉनची कमतरता असेल तर आपण 2 किलो बोरॉन प्रति एकरी पेरणीच्या वेळी द्यायचा आहे किंवा 0.1% फवारणी करायची आहे.
शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाला 35 ते 40 दिवसानंतर आऱ्या सुटू लागल्यानंतर कोणतीही आंतरमशागतीची कामं करायची नाहीत. फक्त मोठं तण उपटून टाकायचं आहे, म्हणजेच शेंगा पोसण्याचं प्रमाण वाढतं. शेतकरी मित्रांनो, भुईमुग हे पीक सर्वसाधारणपणे 4 महिन्याचं पीक आहे. भुईमुग पिकासाठी जिप्सम हे अत्यंत उपयुक्त महत्त्वाचं दुय्यम अन्नद्रव्य आहे. यामध्ये मुख्यतः कॅल्शियम आणि सल्फर हे दोन पोषक घटक असतात, जे भुईमुगाच्या योग्य वाढीसाठी महत्त्वाचे असतात. शेतकरी मित्रांनो, जिप्सममध्ये कॅल्शियम 24% असतो, त्याचबरोबर गंधक म्हणजे सल्फर 18.6% असतो. या जिप्समचे भुईमुग पिकाला काय फायदे होतात? तर शेतकरी मित्रांनो, जिप्सममधील कॅल्शियम शेंगांच्या योग्य आणि दर्जेदार वाढीसाठी खूप उपयुक्त असतो. जिप्समचा वापर केल्यामुळं भुईमुग पिकामध्ये फुलगळ टळते, त्याचबरोबर अधिक शेंगा बनतात. जिप्सममुळं फुलगळ कमी होते, ज्यामुळं जास्त शेंगा लागतात. त्याचबरोबर मुळं अधिक खोलवर जातात. कॅल्शियममुळं मुळांची वाढ चांगली होते आणि मुळं खोलवर पसरतात, त्यामुळं पिकाला अधिक पोषण मिळतं. शेतकरी मित्रांनो, जिप्समच्या वापरामुळं जमिनीचा पीएच संतुलित होतो आणि माती भुसभुशीत होते. त्याचबरोबर सल्फरमुळं तेलाचं प्रमाण वाढतं. सल्फरमुळं झाडात आवश्यक एन्झाईम्स तयार होतात, त्याचबरोबर ज्यामुळे शेंगदाण्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त राहतं आणि एकूणच दाणा टपोरा होण्यासाठी मदत होते. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, जिप्सम हा आपण भुईमुग पिकाच्या पेरणीच्या वेळी 80 किलो प्रति एकर, त्याचबरोबर 40 ते 45 दिवसांनी फुलोऱ्याच्या वेळी म्हणजेच आऱ्या सुटताना 80 किलो आपल्याला जिप्सम द्यायचा आहे. पेरणीपूर्वी जिप्सम देताना शेतात पेरून हलकी नांगरट करायची आहे. 45 दिवसांनी दुसऱ्यांदा जिप्सम देताना भुईमुग पिकाच्या रांगेत टाकून हलकी कुळवणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, जिप्समचा वापर जमीन ओलसर असताना करणं अधिक फायदेशीर ठरतं. जिप्सम सेंद्रिय खताबरोबर किंवा रासायनिक खताबरोबर सुद्धा देता येतो. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाला फुलोऱ्याच्या काळात आपण 1% DAP या खताची फवारणी करू शकता. 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये DAP घेऊन फवारणी करू शकता. ही फवारणी आपण पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा करताना 8 ते 10 दिवसाच्या अंतरानं करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला बाजारामध्ये जिप्सम उपलब्ध नाही झालं तर आपण सिंगल सुपर फॉस्फेट या खताचा वापर या ठिकाणी करू शकता. सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये 16% फॉस्फरस आहे, जे पाण्यात 100% विरघळतं. त्याचबरोबर याच्यामध्ये 11% सल्फर असतो, त्याचबरोबर 21% कॅल्शियमसुद्धा असतो. त्यामुळं आपल्याला बाजारामध्ये जिप्सम जर उपलब्ध नाही झाला तर आपण या ठिकाणी 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट प्रति एकर क्षेत्रामध्ये देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाला या पद्धतीनं आपण खत व्यवस्थापन करून पहा, आपल्याला 100% उत्पन्न वाढल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.